जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून. अहेरी आलापल्ली मार्गावरील लक्ष्मण पुलाची उंची वाढवावी. जावेद अली, अध्यक्ष, राष्ट्रीय मानव अधिकार संघटन यांनी ही मागणी केली आहे. आता आपण थेट त्यांच्याकडेच जाऊया आणि याविषयी अधिक माहिती आपण जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी रवी बारसांगडी यांनी जावेद अली, विदर्भ अध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार संघटन यांच्याशी बातचीत केली आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील दक्षिण भागातील अहेरी उपविभाग असलेल्या अहेरी आलापल्ली रोडवर लक्ष्मण नाला आहे. लक्ष्मण नाल्याच्या बाजूलाच 100 मीटरवर महिला व बाल उपजिल्हा रुग्णालय असल्यामुळे या ठिकाणी पावसामध्ये नेहमी लक्ष्मण नाल्यावर पुलाचं पूर येत असतो आणि अशा अवस्थेमध्ये पावसाळ्यात जर एखादी डिलिव्हरी महिला असेल, लहान बालक असेल, गंभीर अवस्थेत असेल तर त्यांना नेण्याचा मोठा भारी प्रश्न निर्माण झालेला आहे. तर अशा अवस्थेमध्ये कशा पद्धतीने त्याला रुग्णालयात न्यावं हा मोठा विषय धरून आज राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचा विदर्भ अध्यक्ष मी जावेद अली यांची मागणी अशी आहे की भाई, हा जो पुलिया आहे याची उंची सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ प्रस्ताव बनवून मंत्रालयात पाठवावा आणि याची उंची वाढवावी अशी मागणी जावेद अली यांनी केलेली आहे.